आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेली लोककला, लोककलेचा अविभाज्य भाग अशी लेझिम पथक आज महाराष्ट्रातील लोककला दिल्लीमध्ये जिवंत ठेवण्याचं काम आपल्या महाराष्ट्रातील काही कलाकार करत आहेत. आपण एक 2 मिनिटं त्या कलाकारांशी चर्चा करूया, जाणून घेऊया कशासाठी आज यांनी लेझिम पथक या वारीमध्ये आणलेलं आहे. तर एक 2 मिनिटं मला मित्रा सांग, कुठून आलास पहिलं तू?
मी मुंबईवरून आलो.
नाव काय तुझं?
माझं ओमकार.
ओंकार.
हा.
कसं काय आज या साहित्य कलेमध्ये, म्हणजे ह्याच्यामध्ये तुला सुचलं की बाबा लोककलेचं सादरीकरण करावं?
आम्हाला बोलवलेलं, त्याच्यामुळे आम्ही आलेलो याच्यासाठी.
अच्छा. तुला काय वाटतंय, लोककला जगली पाहिजे का?
हा.
हा?
हो.
काय प्रयत्न करणार का इथून पुढच्या काळामध्ये?
हो.
नक्की ना?
हो.
हा. चला, अशा प्रकारे लोक लेझिम पथक या ठिकाणी आहे आपल्या इथं. जर आपण आपल्या माता मावल्या पण या ठिकाणी आहेत, तर माता मावल्यांचंही मा जिजाऊंच्या रूपामध्ये आज यांनी वेशभूषा धारण केलेली आहे. आपण यांच्याशी 2 मिनिटं चर्चा करूया.
ताई.
मला अभिमान आहे, मी शिवकन्या आहे. माझ्या शिवकन्येचा मला खूप अभिमान आहे.
ताई, कुठून आलात तुम्ही?
डोंबिवली, महाराष्ट्र.
डोंबिवलीमधून आलात.
ठाणे जिल्हा.
तुमचा कसं काय म्हणजे या ही लोककला इथं सादर करावी किंवा मा जिजाऊंचं रूप याच्यामध्ये दाखवावं, असं कसं कसं तुमच्या मनामध्ये आलं?
मला तर अभिमान आहे की मला हे मा जिजाऊ मातांचा रोल करायला मिळालाय तो आणि येणारच, रक्ता रक्तातच आहे तो आपल्या.
अच्छा, ठीक आहे. आपण पाहू शकता किती उत्साह आपल्या माता माऊल्यांच्या मध्ये सुद्धा या साहित्य संमेलनाच्या स्वरूपामधून आपल्याला दिसून येतोय. मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra, न्यू दिल्ली.